का जुई? अगं तू ज्या कंपनीमध्ये काम करते त्या कंपनीचा CEO जबरदस्त फेमस आहे. त्याला भेटायची इच्छा होती. म्हटलं आता तू तिथं काम करतेस तर कधीतरी भेट होईल. पण तुझं त्याच्यासोबत काहीच काम नाही तू बोलते. सृष्टी. ते का फेमस आहेत? त्यांनी काय केलं? जुईने क्युरिओसिटी विचारलं. अगं सगळ्यात पहिलं तर तो एक उत्कृष्ट बिझनेसमॅन आहे. आत्तापर्यंत 2 वेळा त्याने यंगेस्ट बिझनेसमॅनचा अवॉर्ड घेतला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे he is damn handsome, hot, sexy. Srushti डोळा मारत बोलली अन जुई हसू लागली. अगं खरंच, तू बिझनेसमॅन मॅगझिनमध्ये त्याला बघ, फ्लॅट होशील. सृष्टी हाताने फ्लॅटचा इशारा करत बोलली. काही गरज नाही आणि मी आणि माझं काम भलं, बस झालं. जुई हसत बोलली. ओहो, तू तर खूप जास्त ॲरसिक आहेस. जाऊ दे, कधी तो तुला भेटला तर त्याला सांग, त्याची दिवाणी त्याची वाट बघते. सृष्टी नाटकी स्वरात बोलली आणि जुई जास्तच हसू लागली. आज जुईला आठवडा झाला होता ऑफिस जॉईन करून. हे 8 दिवस तिचे अनुश्री मॅडमसोबत काम करण्यातच गेले होते. कधी कधी नेत्रा तिला बोलून काम करून घेत होती. एकंदर ती ऑफिसमध्ये रुळली होती. नेत्राचा स्वभाव तिला आवडला नव्हता, पण ती तिच्याकडे दुर्लक्ष पण करू शकत नव्हती. शेवटी नेत्राचे ऑफिसमध्ये खूप चालत होतं. अविनाशची गर्लफ्रेंड म्हणून सगळे तिच्या मागेपुढे करत होते. जुई मात्र आपण अन आपलं काम एवढ्याच गोष्टींवर होती. अनुश्रीचं पण तिचं जमत होतं. फक्त अजून ती अविनाशशी कधीच भेटली नव्हती. तो कधी येतो, कधी जातो तिला काहीच माहीत नव्हतं. आज पण ती नेहमीप्रमाणे ऑफिसमध्ये आली. पण आज तिला ऑफिसमध्ये थोडी लगबग जाणवत होती. सगळे खूप जास्त सिरियसली काम करत होते. तसं तर रोजच सगळे काम करायचे, पण आज काहीतरी वेगळं तिला जाणवत होतं. तेवढ्यात राज तिच्या डेस्कजवळ आला. ती लगेच आपल्या डेस्कवर उठून उभी राहिली. हे असे लगेच उठून उभं राहायची गरज नाही. मी एवढा वयस्कर नाही. राज हसत बोलला तसं तिनेही स्मित केले. जुई.
तुला इथली कामं जमतात ना? राजने विचारलं. हो जुई. गुड. ॲक्च्युली जुई, अनुश्री मॅडमची तब्येत ठीक नाही. त्यांचा फोन आला होता. त्या सध्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. तर त्यांची सगळी कामे आत्ता तुलाच करावी लागतील. सॉरी, तुला जास्त दिवस झाले नाहीत इथे येऊन. पण त्यांना ट्रीटमेंटची गरज आहे. वरुण. तिने मानेनेच होकार दिला. तुला जमेल ना? वरुण. हो सर, मी पूर्ण प्रयत्न करीन. जुई. That's nice. तुला काहीही गरज लागली तर मला कॉल कर. आज मी पुण्यातल्या ब्रँचमध्ये चाललोय, त्यामुळे इथं मदत नाही करू शकत. पण फोन केला तर फोनवर हवी ती माहिती देईल. आणि माझा फोन लागलाच नाही तर नेत्राला विचार काय करायचं ते. ओके? वरुण. Yes sir. जुईने हसून प्रतिसाद दिला. ओके, चल बाय. राज बोलला, पण थोडं पुढे जाऊन पुन्हा माघारी आला. मला वाटतं तू अजून अविनाशला भेटली नाहीस. आत्ता अनुश्री मॅडम नाहीत तर तुला अविनाशशी बोलावं लागेल. आज त्याचा मूड ठीक नाही. तू ऑफिस आज कसा आहे पाहिलं असशीलच. सकाळी सकाळी सगळ्यांवर जाळ निघाला आहे. तर शक्यतो त्याच्या कुठल्याच कामात चूक करू नको आणि झाली तर सरळ सॉरी म्हणून रिकामी हो. राज. Okay sir. Jui. राज मग निघून गेला. पण त्याने अविनाशविषयी जे सांगितलं ते ऐकून तिला धडकी भरली. त्याच्यासोबत काहीच काम निघू नये म्हणून ती देवाजवळ प्रार्थना करू लागली. तिने अनुश्री मॅडमचं शेड्यूल चेक केलं तर तिथे आज अविनाशची मीटिंग होती. तिला जाम टेन्शन आलं, कारण आजपर्यंत अनुश्री मॅडमच सगळ्या मीटिंग हँडल करत होते. तिला टेन्शन आलं. ती लगेच नेत्राच्या केबिनमध्ये गेली. ती काही बोलणार तितक्यात, एखाद्याच्या केबिनमध्ये न विचारता येऊ नये एवढे पण मॅनर्स नाहीत का? नेत्रा जुईकडे बघून किंचाळली. पण तेव्हा जुईच्या लक्षात आले की गडबडीत ती नॉक न करताच तिच्या केबिनमध्ये आलेली. ती मनातून प्रचंड घाबरली. सॉरी मॅडम, ती पटकन बोलली आणि पुन्हा दरवाजात जाऊन थांबली. May I come in madam? तिने घाबरून विचारलं. कम, नेत्रा वैतागून बोलली.
जुई पुन्हा आतमध्ये आली. मॅडम, ते अनुश्री मॅडम हॉस्पिटलमध्ये आहेत. जुई: मग? नेत्रा: आज अविनाश सरांची मीटिंग आहे. जुई बोलली आणि नेत्रा उठून उभी राहिली. व्हॉट? आज मीटिंग आहे? शिट. नेत्रा थोडी गोंधळलेली वाटली. पण जुई काहीच बोलली नाही. ती तशीच उभी राहिली. अगे स्टुपिड, अशी बावळटसारखी काय उभी आहेस? जा, अनुश्रीच्या केबिनमधून मीटिंगची डिटेल्स आण. नेत्रा टेन्शनमध्ये बोलली. जुई लगेच बाहेर पडली आणि फाईल घेऊन पुन्हा नेत्राकडे आली. नेत्राने पाहिलं, तिच्या कपाळावर टेन्शन साफ दिसत होतं. मिस जुई, ही मीटिंग अनुश्री अटेंड करणार होती. आता ती नाही तर तू अटेंड कर. तूच तिची असिस्टंट आहेस ना? ही फाईल घेऊन जा. नेत्रा तिच्यासमोर फाईल आपटत बोलली आणि जुई मनातच घाबरली. कारण ही मीटिंग नेत्रा अटेंड करणार असं तिला सांगण्यात आलेलं. मॅडम, पण अनुश्री मॅडम मला बोलल्या होत्या की मीटिंगमध्ये या डिटेल्स तुम्ही देता. जुईने धीर करून विचारलं. ओ हॅलो, आत्ता तू मला सांगणार का मी काय करायचं ते? अनुश्री मॅडमने फाईल रेडी केली आहे, ती चेक कर आणि अविनाशसोबत मीटिंगमध्ये जा. त्याला पाहिजे त्या डिटेल्स या फाईलमधून दे. Now you may leave. Netra तिच्याकडे दुर्लक्ष करत बोलली. जुई एक सुस्कारा सोडला आणि बाहेर पडली. केबी ग्रुपची इमारत 16 मजली होती. त्यातल्या 14व्या फ्लोअरला मीटिंग हॉल होता. बरोबर 3 वाजता मीटिंग सुरू होणार होती. तिने फाईल पुन्हा एकदा चेक केली. राज सरांना फोन करून तिने हेल्प घेतली. फाईल पूर्ण होता होता वेळ निघून जात होती. पहिल्याच मीटिंगला लेट होऊ नये म्हणून ती पळत लिफ्टकडे गेली तर दुरूनच तिला लिफ्ट बंद होताना दिसत होती. Please stop. ती एक हात वर करून थोडं मोठ्याने ओरडली तसं ती लिफ्ट थांबली. तिने पळता पळताच पाहिलं तर कोणीतरी लिफ्टच्या डोअरमध्ये पाय ठेवला होता. हुश्श. ती पटकन आतमध्ये गेली. पण सुटकेचा निश्वास सोडला. आपल्यासाठी लिफ्ट कोणी थांबवली म्हणून तिने बाजूला पाहिलं तर. ती पाहतच राहिली.
कारण तिच्या शेजारी एक जबरदस्त हँडसम तरुण उभा होता. गोरापान रंग, उंचपुरा तो तरुण डोळ्यांना गॉगल लावून होता. लिफ्टमध्ये बाकी कोणीच नव्हते. त्याचे वय कदाचित 30च्या आसपास असावं असं तिला वाटलं. तो तिला एकदम सिनेमातल्या हिरोसारखा वाटला. त्याला पाहण्याच्या नादात ती तिच्या हातातल्या फाईल्स न विसरली होती. त्यामुळे त्या थोड्या अस्ताव्यस्त झाल्या. तिने त्याच्यावरून नजर हटवली आणि आता फाईल पडली म्हणून मग ती सारखी फाईल्स एकसारख्या करू लागली. तिने पुन्हा त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर कोणतेच भाव नव्हते. कोण असेल हा? केवढा भारी आहे दिसायला. याच कंपनीत काम करत असेल का? ती विचार करतच होती की लिफ्टचा दरवाजा उघडला, पण तिला आपण मीटिंगसाठी आलोय त्याची जाणीव झाली. मग मात्र ती घाईघाईने लिफ्टमधून बाहेर पडू लागली. पण त्या गडबडीत तिचा तोल गेला आणि ती त्याच्यावर मागच्या बाजूने पडली. तिने लगेच स्वतःला सावरण्याचा प्रयत्न केला, पण तिला बाजूला होता आलंच नाही. तेवढ्यात त्याने तिचे खांदे पकडले, पण तिला स्वतःपासून दूर केली. त्याच्या स्पर्शाने ती गोंधळली. तिला कसंतरी वाटलं. तिने ओशाळून त्याच्याकडे पाहिलं तर तो त्रासिकपणे तिलाच बघत होता. तिला फारच गिल्टी फील झालं. ती काही बोलणार तेवढ्यात तो निघून गेला. तिने एक सुस्कारा सोडला आणि ती बाहेर पडली. पण मीटिंग हॉल तिला सापडत नव्हता. शोधत शोधत शेवटी ती हॉलमध्ये आली, पण आता तिला लेट झाला होता. कारण मीटिंगसाठी लोक ऑलरेडी आलेली. तिने आतमध्ये वाकून पाहिलं तर सगळे लोक एका मोठ्या टेबलभोवती बसलेले, पण काहीतरी कुजबूज करत होते. आता आपण आतमध्ये कसं जायचं? इकडे तिकडे पाहत विचार करत होती, पण अचानक तिचं लक्ष सगळ्यात पुढे टेबलच्या मेन खुर्चीवर बसलेल्या व्यक्तीकडे गेलं आणि ती शॉक झाली. कारण तिथं दुसरं तिसरं कोणी नसून तोच तो लिफ्टवाला तरुण बसलेला अन तो तिच्याकडे पाहत होता. पण ती तर मेन पोस्टची चेअर होती. तिला आत्ता कळून चुकलं की ते अविनाश सर आहेत. मग मात्र ती मान खाली घालून आतमध्ये आली. तिने त्याच्याकडे पाहिलं. तो आत्ता दुसरीकडे बघत होता. ती धडधडत्या अंतःकरणाने त्याच्या जवळच्याच खुर्चीवर जाऊन बसली. असं त्याच्या शेजारी बसायला तिला खूप जास्त ऑकवर्ड वाटत होतं. पण त्याच्या परफ्यूमचा सुगंध मात्र तिला जबरदस्त आवडला. ती थोडं अवघडून त्याच्या शेजारी बसली. थोड्याच वेळात मीटिंग सुरू झाली. अविनाश तिला एक एक डिटेल्स मागत होता. आज पहिल्यांदा ती त्याला भेटत होती. तो तिच्याशी बोलत होता. तेही इतक्या जवळून. त्याचं बोलणं, त्याच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास सगळं काही तिच्यासाठी अप्रूपच होतं. पण त्याचा तो कॉन्फिडन्स पण त्याची पर्सनॅलिटी पाहून तिला जबरदस्त टेन्शन आलेले. पण त्या टेन्शनमध्ये ती चुकत होती पण तो मात्र एकदम कॉन्फिडन्समध्ये प्रेझेंटेशन देत होता. पण तिच्या चुका सुधारत पण होता. खरोखर तो खूपच स्मार्ट होता. तिने मनातच त्याला दाद दिली. खूप वेळ बोलणं झाल्यानंतर मीटिंग संपली. आलेल्या लोकांनी टेंडर साईन केलं. मग त्या लोकांसोबत अविनाश पण तिच्याकडे न पाहताच तिथून निघून गेला. इकडे जुई मात्र एकदमच स्तब्ध झालेली. तिला काहीच कळत नव्हतं. क्षुल्लक चुका झाल्या होत्या पण नशीब अविनाश सरांच्यामुळे त्या लोकांच्या लक्षात पण आल्या नव्हत्या. पण आता तो तिला काहीच न बोलता निघून गेला होता. त्यामुळे तिला टेन्शन आलेलं. ऑफिसमध्ये ते आपल्याला काही बोलतील का? आपल्या चुका काढून ओरडतील का? हा विचार तिला सतावत होता. पण सुदैवाने पुढचा पूर्ण आठवडा तिची अन अविनाशची भेट झालीच नाही. त्याची केबिन तिच्यासमोर असूनसुद्धा तो मात्र तिला कधीच दिसत नव्हता. ना येताना ना जाताना. तिला आश्चर्य वाटत होतं. एक दोन दिवस तिने त्याच्या केबिनमध्ये डोकावून पाहण्याचा प्रयत्न केला पण तिला काहीच दिसलं नाही. मग मात्र तिने तो नाद सोडला. इकडे अविनाश त्याच्या कामात बिझी होता. गेला आठवडाभर तो बाहेरच होता. आजच पुन्हा तो ऑफिसमध्ये आलेला. त्याने हातातील फाईल वाचून खाली ठेवली अन समोर पाहिलं. समोर ती कॉम्प्युटरवर बिझी होती.
तिच्या गालावर खेळणारी केसांची बट हलकीच उडून पुन्हा तिच्या डोळ्यांना स्पर्श करत होती आणि मग ती थोडं वैतागून एकाच बोटाने त्या लबाड बटला कानामागे ढकलत होती. हा खेळ पूर्ण दिवस चालत होता. दोन तीनदा त्यांनी निरीक्षण केलं होतं. पण कधी कधी त्याला असं वाटलं होतं की आपणच जाऊन त्या केसांच्या बटला तिथून बाजूला काढावं. पण मग स्वतःच्या विचारावरच तो चमकला होता. जबरदस्त सुंदर देखावा आहे ना? राजच्या आवाजाने तो एकदम भानावर आला. त्याने दरवाजाकडे पाहिलं तर राज हसत आतमध्ये येत होता. काय मिस्टर अविनाश देसाई, आजकाल दिवस एकदम मजेत जात असतील ना? राजने हसत विचारलं. अविनाशने गोंधळून त्याच्याकडे पाहिलं. अरे म्हणजे बघ ना, आजपर्यंत तुझ्या केबिनसमोर कुणाला जागा नव्हती, पण आत्ता एकदम कोणीतरी आले, पण तेही इतकं सुंदर, मग मज्जा तर येणारच ना? राज जुईकडे कटाक्ष टाकून अविनाशला डोळा मारत बोलला. सुंदर कोण? अविनाशने भुवया वर करून विचारलं. कोण म्हणजे काय, जुई, ती बघ समोर बसलेली. राज काचेतून बाहेर इशारा करत बोलला. ती सुंदर आहे? अविनाशने प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहिलं. का, तुला सुंदर वाटत नाही का? मला तर छान सुंदर वाटते. म्हणजे बाकी मुलीसारखी स्टायलिश आणि मॉडर्न नाही, पण एक वेगळाच चार्म आहे तिच्यात. गोरापान रंग, सरळ नाक, पाणीदार डोळे, काळेभोर चमकदार केस, चेहऱ्यावर एक वेगळीच सादगी आहे. साध्या कपड्यात पण एखाद्या परीसारखी वाटते. पण तिच्या गालावर खेळणारी तिची ती बट तर. राज आणखी पुढे काही बोलणार तेवढ्यात स्टॉप it राज, तिच्यासारख्या 100 मुली रोज पाहतो मी. पण इथं आपण काम करायला येतो, ब्युटी डिस्क्राईब करायला नाही, ओके? अविनाशच्या आवाजात नाराजगी स्पष्ट दिसत होती. पण ती का आहे हे मात्र राजला कळलं नाही. पण तो रागावला म्हणून तो पण शांत झाला. तेवढ्यात नेत्रा हसत केबिनमध्ये आली. हाय राज, हाय अविनाश. नेत्रा समोरच्या खुर्चीवर बसत बोलली आणि त्याचवेळी अविनाश बरसला.
Netra, how many times I told you, तुझ्यात काही मॅनर्स नाहीत का? अविनाश रागात नेत्रावर ओरडला. नेत्रा घाबरली. Avinash Netra, call me boss or sir, we are in my office. Yes sir, Netra बोलली, पण मनातच चारफडली. नेक्स्ट टाइम नॉक करून केबिनमध्ये ये, अविनाश बोलला. नेत्राला जास्तच राग आला, पण तिने तो दाखवला नाही. ओके, मी जातो. राजने परिस्थिती पाहून काढता पाय घेतला. तो जाताच नेत्राने स्वतःच्या रागाला थोडं कंट्रोल केलं. अविनाश सर, आपल्या गर्लफ्रेंडसोबत कोणी असं वागतं का? नेत्राने थोडं लाडात आणि नाटकी स्वरात विचारलं. नेत्रा, ऑफिसमध्ये तू माझी गर्लफ्रेंड नाही, किती वेळा मी सांगितलं आहे. तरीही तू असंच वागते. तुझ्यात काहीच बदल होत नाही. अविनाश हताश होऊन हातात फाईल घेऊन बोलला. अविनाश, I am sorry आणि माझं सॉरी मी तुला आज ट्रीट देऊन व्यक्त करेल. आज हॉटेल कृष्णामध्ये तुझ्यासाठी माझ्याकडून ट्रीट, नेत्रा डोळा मारत बोलली. ओके. अविनाश पण हसला आणि त्याच्या चेहऱ्यावरचं स्मित पाहून ती वेडी झाली. क्षणभर त्याच्याकडे बघतच राहिली. असंच जाऊन त्याच्या मिठीत स्वतःला सामावून जायची तिची इच्छा तीव्र झाली. पण तिने स्वतःला कंट्रोल केलं, कारण अविनाशला ऑफिसमध्ये रोमॅन्स बिलकुल आवडत नाही. पण आज हॉटेलमध्ये आपण त्याच्या मिठीत जाऊ असा विचार तिने केला आणि मग ती थोडी खुश झाली. एनिवेज, दिल्लीच्या क्लायंटचे अपडेट? अविनाशने विचारलं. पण नेत्राचं मनातच तोंड वाकडं केलं. याला कामाशिवाय आणखी काही सुचतच नाही. केवळ रोमॅन्टिक वाटत होतं. बस याच्या मिठीत स्वतःला झोकून द्यावे वाटतं आणि याला फक्त कामात स्वतःला झोकावं वाटतं. हा माझ्यासारख्या सुंदर मुलींना एवढी दुय्यम वागणूक कसा काय देऊ शकतो? नेत्राने एक दीर्घ श्वास घेतला. अनुश्री मॅडम नाहीत. नवीन आलेल्या मुलीने प्रेझेंटेशन बनवलं आहे. मी एकदा डोळ्याखालून घालते, पण मग आपण जाऊ दिल्लीला. नेत्रा, प्रेझेंटेशन तिने बनवलं आहे तर तिला पण सोबत घे. अविनाश नजर वर न करताच बोलला. पण नेत्राला थोडं आश्चर्य वाटलं. पण मग तिने थोडा विचार केला. पण तिलाही ठीकच वाटलं. तिच्यासाठी उलट सोपं होणार होतं. जुई काम करेल, पण आपण अविनाशसोबत मज्जा करू म्हणून तिने होकार दिला.
उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.